अंबुजा कवच, मजबूती जो पानी को भी रोके.
नो, आत्ता आम्ही रात्रीच्यासाठी व्हेज पुलाव बनवला आहे मस्तच. इकडं भजी तालाचं काम चालू आहे.
आमचे मेन आचारी.
शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या खुटले ट्रॅव्हल या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, चला आम्ही चाललो आहे आता अमरनाथ यात्रेवरून, आता चालू आहे कटराला. वाजले सात. इकडे गाड्यांची पार्किंग किती आहेत. सगळे कामगार आता इथून दुसऱ्या कामा कामासाठी चाललेत बाहेर. मस्तच लोकेशन आहे यार इकडे. हे इकडे हेलिपॅड आहेत वरती जाण्यासाठी, सध्या बंद ठेवलेत क्लायमेटमुळे. मित्रांनो, नाश्ता करायला थांबवले गाडी आणि इकडे क्लायमेट बघा कसला जोरात झाला आहे. पाऊस एवढा जोरात आला आहे की खतरनाक. माणूस उतरलाय आता, त्याची फ्लाईट आहे. कितीची आहे?
दीडशे दीडशे.
दीड दीडची आहे, मला वाटलं अकराची आहे.
अकराची असते तर कसं झालं असतं तो.
हो, तेच ना.
अकरा वाजले.
नमस्कार मित्रांनो, मी अशोक खुटले, पनवेलचा आहे, प्रॉपर पनवेल नांदगावचा आहे. मी फोटोग्राफी करतो. तर प्रत्येकाने आपापली ओळख सांगा. तुझी ओळख सांग अक्षय.
मी खार्डीचा आहे.
खार्डी नाही, नाव सांग पूर्ण.
अक्षय चौधरी.
अक्षय चौधरी खार्डी. तुझा?
आदित्य पवार, भिवंडी चौधरपाडा.
भिवंडी.
दत्ता म्हात्रे, त्याला माहित आहे.
मला नाही, बाकीच्या ना.
मोठी दिसायची.
तुझा?
प्रथमेश गावकर, दिवा.
दिवा.
महेश गायकर, कौसा.
कंसा.
एकनाथ पकडे, निळजे.
निलजे.
रुपेश मुंडे, आगासन.
आगासन.
किशोर म्हात्रे, देसाईगाव.
देसाईगाव.
रुबा.
साडो बोला, साडो नाही.
वडवली, कासरवडवली.
कासर वडवली.
साडो उर्फ साडो.
कंसा.
दीपक पाटील.
तुझं सांग.
आवडत तो गोष्ट आपण धरतोच ना, जसं कालपासून जसं बघतो मला.
तुमचं?
ना इच्छा तर नाच.
आणि चला, असे आपले मित्र आहेत.
असं नाही का? खायला लागलं तर मग माझ्यासारखा बेकार कोण ना.
ह्या अशा गाड्या थांबवतात आपल्या पंधरा पंधरा मिनिटासाठी प्रत्येक वेळी. एक मिनिट आता. हो थांब.
पाइप का काम करती है क्या ऐसी का? हाँ? लगाओ.
सो चला मित्रांनो, आम्ही आता इथे जेवायला थांबलोय. पाय दुखला, पाय दुखला, पाय दुखला. हा बा एक आला. जेवायला थांबलोय आम्ही सगळे इथे, वैष्णव धाबा. तर मित्रांनो, आता जेवायला थांबलोय, पण इथे एकच आयटम जास्त महत्त्वाचा आहे, तो म्हणजे राजमा चावल. बाकी दुसरं काही जास्त भेटतच नाही. बघूया आता, राजमा चावलच खातो आम्ही. प्रत्येकाच्या ताटात तोच दिसतोय, राजमा चावल, राजमा चावल, बाकी दुसरा काहीच नाही. हा काय आयटम आहे काय माहीत, कांदा आणि चटणी आणि मिरच्या पण दिलेत. आपल्याकडं लोणचा वगैरे असतो, यांच्याकडे मिरची, कांदा, चटणी.
पहिले लेके आने के. पाऊस चालू आहे सध्या, वातावरण गंभीर आहे, होऊ शकत नाही.
तो फायनली आम्ही वैष्णोदेवी इथे पोहोचलोय आता. अं, बसवाला आता तो जाईल इथून आम्हाला सोडून. आता आम्ही हॉटेलमध्ये चाललोय. आता हॉटेलची गाडी आली आम्हाला नेण्यासाठी.
किशोर, किशोर, सरळ जरा सरळ सर.
बॅगा वगैरे टाकले तिकडे. अजून बॅगा आहे, अजून एक अजून एक गाडी येते, कारण की
हो हो, ये हाँ.
ये दो नंबर दुई गड्डी भेजो, टेम्पो सॉरी लेनी है.
बॅगा भरपूर आहेत. तोपर्यंत आम्हाला सोडून येईल ही गाडी. बस बस.
हा, फोन कुठे चालू आपला? पाणी पडते इथं.
तो बोलतोय,
अरे त्याचं नको ऐकू काय.
तो बोलला म्हणून तुम्हाला सांगला.
येऊ का, येऊ का, येऊ? ड्रायव्हर कधी वेळ बोलला?
आता जाय वाटत ते. हाँ
हेलीकॉप्टर परसों है बुकिंग,
हाँ.
हाँ
परसों में दर्शन करने.
हाँ, परसों जाने का. आज का दिन थोड़ा दो दिन रेस्ट करने का. अभी वो लोग अमरनाथ से है ना, बाबा अमरनाथ, थक गए सब.
आराम करेगा. बहुत पैर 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 बहुत दर्द दे रहा है.
हाँ तो परसों तक बारिश थोड़ी रहेगी भाई.
रुक जाएगी ना, पैसा पैसा डूब जाएगा नहीं तो हमारा.
वो हेलिकॉप्टर का बुकिंग मिल जाएगा ना वापस?
हाँ, कैंसिल हो जाएगा नहीं तो हमारा बहुत पैसा.
तर मित्रांनो, आपण आता हॉटेल इथे मार्केटमध्येच बघितलं आहे. हा बघा, हा इकडे असा हॉटेल आहे आपला. अरे पाऊस किर पडला.
शॉपिंग करायची परवा नाही परवा उद्या ना शॉपिंग करायची आहे, परवा ना दर्शन.
हॉटेल न्यू. अजून आपली पब्लिक येते. हे आमचे पा पाच जणांचेच बॅग बॅग एवढे. चला, दोनशे किती नंबर आहे?
दोनशे दोन चार, दोनशे चार.
दोनशे दोन ना? दोनशे चार.
दोनशे चार मध्ये.
दोनशे चार मध्ये, दोनशे चार मध्ये आम्ही.
अरे एक एक मध्ये
नाही, नको येऊ. उघडलं त्याने.
या रे भाई भाई हाय.
चल चल का. इकडे दोनशे चार मध्ये आलोय आम्ही. टन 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 टन. दोनशे चार मध्ये चार.
ना
बघू आता चार जण कसं झोपतील.
ना
मित्रांनो, इकडे बघा, आपल्याला अशी ट्रेकिंग करायची आहे वैष्णोदेवीला. आता आप तीन हे रोड आहेत. आता कोणत्या रोडने जायचं आहे काय माहिती. एक तिकडून आहे, एक हा इकडे आहे इकडून. बहुतेक आम्ही इकडूनच जाऊ असं वाटतंय मला. उद्या समजेल कुठला आहे तो. तो मित्रांनो, चला, आम्ही आता इकडे जेवण बनवायला आणलंय. तर जेवण बनवतो भाजीचा मस्तच.
अक्षय भेटली का पुन्हा? अक्षय काम करतोय, करतोय करतोय.
भेटली भेटली.
तिकडून दुसरी सुरी बजेल.
चला, तिकडे जेवण बनवायचं काम चालू आहे. आम्ही थोडा मार्केटमध्ये नाश्ता करायला चाललोय, कारण की दुपारपासून जेवलो नाही आहे.
असेल असा इकडे असेल.
हा, मग चल इकडे या साईडला. इकडे पण आहे मेन.
मेन मार्केट इकडे आहे ना.
चला बघूया मार्केटमध्ये.
हॉटेलचं नाव काय?
वैष्णोदेवी, दुर्गा माता, राम लक्ष्मण सीता, बजरंगबली.
रोपवे चालू नाही झाला तिथं तो
कामच नाही चालू होला.
ते आम्ही सो साधा डोसा सांगितला आहे. एक एकशे हा, साधा टोस्ट एकशे वीस रुपयाला टोस्ट आहेत. आणि बघा, <laughs>
पोपट बनवला आम्हाला.
याला बोलतो साधा डोस.
तोच पोपट बनवला आम्हाला पोपट.
शे शे शेटनी मागवलाय, शेटनी मागवलाय.
मस्त देवीला.
चल चला मित्रांनो, आमचा आता नाश्ता झालेला आहे मस्त कडक कडक कडक. दोनशे बासष्ट रुपयाचा नाश्ता झालाय. आणि तुम्ही तर बघितला असेल नाश्ता काय होता आमचा. आम्हाला वाटलं त्यात मस्त सलाड वगैरे येईल, साधा डोसा साधा डोसा आम्हाला वाटलं ब्रेड पाव येईल. भलताच काय ना काय झाला, फक्त बटर लावून आला त्या पा ब्रेडला गरम करून नुसतं बटर लावून आला. तर मित्रांनो, आम्ही इकडे अक्रोड घे घेण्यासाठी आलोय. मस्तच आम्हाला भेटले अडीचशे रुपये किलो. आता त्यातला फरक काय आम्हाला माहित नाही, पण घ्यायचं काम केलंय. अं, एकाने पाच किलो घेतलेत, दोघंही पाच किलो घेतलेत आणि आम्ही दोघंही तीन तीन किलो घेतलेत. बघू, घेता घेता पाच सहा खाल्ले तरी पण फोडून. अं, माग गेल्याच्या गेल्या वर्षी आम्ही अं, जेव्हा घेतलेले तेव्हा लाईट गेली, सत्य आहे. तेव्हा इ- इथे आम्हाला मस्त भेटले, पण घरी घरी गेल्यानंतर आम्ही हातोडीने तोडत होतो, हातोडीने, तरी पण अं, फुटत नव्हते. तर आता हे बघू, हे घे, हाताने फोडून बघितलेत. आता घरी गेल्यावर समजेल कसे आहेत ते. हे काय मलाच नाही माहित.
इसको कहते हैं मुझे देख, एक में है ना दो, बीच बीच में दो भी आता है। वो झूठ बोल रहे हैं आपको कोई।
कोण बोल रहा है जो?
आप बोल रहे हैं दोनों बोले, मैंने बोला आपको झूठ।
हाँ, तुम बोल रहे हो कभी तो हाथ में रखते हैं, अभी से कैसे निकला देखो. अभी तुम बोल रहे थे हाथ में रखते हैं, हाँ.
वो भी हाथ में नंबर लगाते हैं।
हे घे पप्पी घे, पप्पी घे. दिलेत का खायला? खाऊन घ्या बदाम, नंतर बाथरूमला जा.
बोल यार, कोई खोपड़ी से बोलेगा मेरे को पता चलेगा दिल की बात आपकी क्या है।
हा, काय बोलताय?
तू बंद कर आता.
शेटचं काम आहे काहीतरी. लाईट चालू आहे रे.
ते तुझी जिम्मेदारी आहे, ते तुम्ही वस्तू आणले.
काय?
चप्पल
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो चला, झालो आहे आम्ही फ्रेश रेडी वगैरे. आता थोडा मार्केटमध्ये फिरतोय आणि मूवी बघायला चाललो आहे. रात्रीचा प्लॅन कॅन्सल झाला कारण की उशीर झाला, दहा तास होता, त्याच्यामुळे उशीर झाला. तर आज आज चालू आहे आम्ही मूवी पण बघणार, थोडा शॉपिंग पण करणार. तर चला आता वरती जाऊन नाश्ता करूया आपण. नाश्ता झालेला रेडी आणि जेवण पण बनवत आहेत दुपारी आणि संध्याकाळसाठी. चला तुम्हाला दाखवतो.
पाणी तो
हा पाणी तो तो अंदर पाणी खाऊन.
अजून एक मोठा जग होता ना.
आमचे मेन आचारी साखरवाडवलीचे
खास कुकिंगसाठी बोलवले आहेत साडोना.
आणि जेवण म्हणजे एकदम टेस्टीच बनवतात.
रात्री एक नंबर बनवलेला.
आणि जेवणाची खासियत म्हणजे आगरी पद्धतीने आगरी पद्धतीने जेवण वैष्णोदेवीला बनवणं म्हणजे ही सोपी गोष्ट नाही. हे आमचे साडो करू शकता,
आताचा काय मेन्यू आहे?
आताचा वाटाणा,
बटाणा बटाटा वांगा, त्याची भाजी, दाल भात,
वांगा, दाल भात, पापड, लोणचा.
कोण ना कोणता.
दाढीवरनं भांडणं चालली आहेत, काय करणार? ऍक्च्युली थांबा, ऍक्च्युली तिघांपैकी मर्द कोण आहेत ते तुम्ही सांगा का? आणि दाढींवरनं विषय चालले यांचा. याचा याचा मेन सांगा, दाढी नाही, मुशी नाही, काय नाही, दाढी आहे तर सब कुछ है. चला चला आम्ही आता चाललो मार्केटला, मूवीला चाललोय. मारू नको. हो चला आम्ही आता मूवी थिएटरच्या जवळ आलोय. बघूया आता दहा साडे दहाचा शो आहे, तिकीट तर भेटेलच कारण की ऑनलाईन चेक केलं आहे आम्ही, खालीच होता. हे बघा A M R A M R mall. थांब रे, चला. सय्या साईयारा काय माहीत, वीर मॉल. हे हे एवढे पिक्चर आहेत. संभाजी महाराज. ॲक्च्युली साडे दहाचा शो होता, फुल झालं आहे शो शो त्याच्यामुळे साडेबाराचा शो बघण्या बघण्यासाठी जाणार आम्ही.
चला तर चला मित्रांनो, जेवण आपलं रेडी झालंय. काय जेवण बनवलंय ते तुम्हाला दाखवतो आता. मस्त भजी वगैरे बनवले. चला चला, भूक लागली. साडे पावणे एक वाजलाय. इकडं भजी तालाचं काम चालू आहे. कोण आहे?
एक नंबर खाली त्यांना टाकली घेतली कोणाला घेऊन जायचं तरी जा सकाळी ना.
एक काम कर, तसं का ती कट कर, कर.
हा.
हा.
ए, कोण चपाती खात असेल तर हळद का नरमच होत त्या.
आता बोल.
ट्राय करा कोणाला करायची असेल तर.
जिरा राईस बनवलाय, इकडे डाल आहे आणि आमची भाजी वाटाण्याची
ही डाल आणि ही वाटाण्याची आपली पूजेची भाजी, पूजेची भाजी एक नंबर झाली.
मिक्स भाजी. सो इकडे क्लायमेट बघा कसं आहे. आमच्या हॉटेलच्या वरतूनच मस्त दिसतोय हा क्लायमेट. आणि ॲक्च्युली आम्ही आता इथे जण दहा जण आहोत टोटल. सतरापैकी एक गेला का कालच, तो फ्लाईटने गेला अ, अ, घरी. आणि आज जे पाच जण आहेत ते अ, शिवखोरीला गेलेत. तर आम्ही काय गेलो नाही, कारण की पाय पण भरपूर दुखते. तर अजून ही पण ट्रेकिंग करायची आपल्याला, त्याच्यामुळे गेलो नाही आम्ही, नाहीतर गेलो असतो. तर चला मित्रांनो, आम्ही जेवून घेतो. तुम्ही पण या जेवायला. मस्तच बनवलंय, भजी वगैरे मस्तच आहे. चांगलं जेवतो दाबून आणि झोपतो. आणि साडेतीनचा शो आहे आमचा मूवीचा. सकाळचा कॅन्सल प्लॅनिंग झाला आहे, कारण की फुल तिकीट होती, त्याच्यामुळे भेटला नाही. ॲक्च्युली होती तिकीट, पण अं, दोन अं, एकदम समोर ब- बघायला मजा नाही, त्याच्यामुळे कॅन्सल केला. म्हणून तर साडेतीनचा आम्ही शो बघतोय. तर चला जेवून घेतो, नंतर मग तुम्हाला मार्केटमध्ये गेले होते दाखवतोच आम्ही मूवी वगैरे. ओके चला, मस्त दोन दिवस आपल्याला घरचं जेवण भेटलं आहे, कारण की डाल भात नुसती खाऊन खाऊन आमचं मन भरलेला. आता बघ, भात, भाजी, पापड, लोणचा, डाल.
कोण ना कोणचं.
कोण नाही कोणचा आमचा लोणचा. चला या जेवायला मित्रांनो. चलो चलो हम लोग चले. चला आम्ही आता डबल आलोय मूवीसाठी, बघूया आता. सैयारा वीर महालय. मग काय आले आले ते नाही आले. लाईट गेली, मूवी कॅन्सल. पैसे द्या परत हजार रुपये आमचे. कोणता घ्या नंबर कुठला आहे?
Till death do us part.
भाई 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 क्रिश क्या कर रहा?
हा
अंबुजा कप, मजबूती जो पानी को भी रोके।
व्हाट्सएप पर आपके पर्सनल मैसेजेस सिर्फ आपके।
शंभर टक्के हा रडणार आहे आज पिक्चर बघून.
हम ना उन्हें देख सकते हैं,
होय, पण बघ कुठला बघायला आलाय. लव्ह मॅरेज, लग्न झालंय तरी.
ना ही सुन सकते हैं. सब प्राइवेट है.
झाला का? हा नाही, ते नाही, रड रडू आला का? पैसे नाही. काय बोलतोय? आलाय किशोर शेठ? वे डोले दाखव. काय भाई. सो मित्रांनो, आम्ही आता सैयारा मूवी बघितलाय. अं, खूप असा फेमस मूवी होता. ॲक्च्युली तो मूवी बघितली, एवढे रील्स आलेत की जे प्रेम करणारे मुलं होते त्याही आत्महत्या पण केलेली आहेत. आणि या थिएटरमध्ये एवढे रडून रडून म्हणजे असे भ- भरपूर असे रील्स आलेत. पण आमच्या चौघांमध्ये कोण रडला विचार. पण मस्त गेला आमचा टाइमपास. साडेसहा झाले. आता जातो आम्ही, काहीतरी मार्केटमध्ये खरेदी करतो, नंतर मग आराम करतो. उद्या सकाळ लवकर जायचं आहे आम्हाला ट्रेकिंगसाठी. सहा वाजता ना लवकर जायचं आहे, त्याच्यामुळे आराम करू थोडा. चला तर जातो आम्ही मार्केटमध्ये शॉपिंगसाठी. जे काय बाकी राहिलं ते घेतो आम्ही. राजमा, राजमा इकडे फेमस आहे राजमा. नो, आत्ता आम्ही रात्रीच्यासाठी व्हेज पुलाव बनवलाय, मस्तच स्वादिष्ट.
तर मित्रांनो
याला दे.
तर मी आता दोन दिवस मस्त आपण घरचा जेवण जेवलोय. अं, एक नंबर बनवलेलं दोन दिवस जेवण. मी तर दोन वेळा मस्त दाबून जेवलोय. कसं वाटलं जेवण तुम्हाला?
मस्त आहे. एक नंबर जेवण.
एक नंबर.
कडक कडक.
काहीतरी आल्यासारखा.
किती भारी वाटलं मला जेवण जेवण.
आता नाही जेवलं याला काय किती पण दिलं तरी काही एवढंच खातो. ते त्याचा विषय
आवडा.
काही प्रॉब्लेम म्हणजे होत नाही, पण जेवण एक नंबर झालं. तिन्ही टाइम जेवण मस्त होतं, एक नंबर. हा हा, मी तर डबल डबल घेतला, मस्त लागलं टेस्ट काय.
जेवण उशीर गेला.
तीन वेळा जेवण चांगलं.
मग चला तर मित्रांनो, हे व्हिडिओ इथेच थांबवतो मी. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
मला जात ना.
उद्या ट्रेकिंग करणार आहे आम्ही, सहा वाजता इथून निघणार आहोत आम्ही. बघूया आता कसं काय ते, किती वाजता जायचं पोहोचतोय ते. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, bye.